जय शिवराय मंडळी. तर मंडळी, आज आता आपण इथे आलो आहोत शिवनेरी किल्ल्यावरती, जिथे शिवरायांची जन्मभूमी आहे. म्हणजे शिवरायांचा जन्म या ठिकाणी झाला. तर शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. ते हे जन्मस्थान.
मंडळी, समोर बघताय तर हा आहे गडाचा पहिला दरवाजा. ह्या दरवाजापासून आपल्या शिवनेरी किल्ल्याची सुरुवात होते. मंडळी, किल्ल्याच्या बालेकिल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी असे 7 दरवाजे पार करावे लागतात. मंडळी, तुम्ही पाहताय इथे अजूनही ना या गडावरती बांधकाम चालू आहे. तर या लिफ्टच्या साहाय्याने या बांधकामासाठी लागणारे जे मटेरियल साहित्य आहे हे या लिफ्टच्या साहाय्याने वरती पोहोचवले जाते.
तर फ्रेंड्स, आता आम्ही जातोय वरती किल्ल्यावरती. ॲक्च्युली इथे ना एनी टाईम गर्दी असते, कारण हे जन्मस्थान आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. तर इथे एनी टाईम पब्लिक हे असतात. आम्ही लास्ट टाईम आलो होतो तेव्हा खूप प्रचंड गर्दी होती, म्हणून आम्हाला इथे वरती काही बघायला भेटलं नाही. म्हणून आम्ही पुन्हा ठरवलं की इथे येऊन आम्ही हा किल्ला पूर्ण एक्सप्लोअर करणार. म्हणजे शिवाजी छत्रपती महाराजांचं जन्मस्थान, म्हणजे जिथे जन्म झाला ते इमारत आणि इथे अंबालखाना, म्हणजे असे खूप सारे जे आहे इथे बघण्यासारखे ते आम्ही आता या व्हिडिओमधून म्हणजे तुम्हाला दाखवूच आता. तर फ्रेंड्स, आता इथे बघताय तुम्ही, तर इथे ना छान असं गार्डन तयार केलंय. आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा इथे काम चालू होतं, पण आता हे पूर्ण तयार झालं आहे. छान असं सावलीमध्ये बसण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे इथे.
मंडळी, नाणेघाटाच्या व्यापारी मार्गावर शिवनेरी किल्ला आहे. त्याकाळी नाणेघाट मार्ग खूप मोठ्या प्रमाणात व्यापार चालत असे. त्यावेळच्या राज्यकर्त्यांकडून या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी काही किल्ल्यांची निर्मिती केली होती. त्यामधील एक किल्ला म्हणजे आपला शिवनेरी किल्ला. शकांनंतर चालुक्य, राष्ट्रकूट या राजवटीत सातवाहन आधिपत्याखाली हा किल्ला राहिला होता. त्याकाळी जुन्नर ही नाणेघाटावरील खूप मोठी व्यापारी बाजारपेठ असल्यामुळे या किल्ल्याला विशेष महत्त्व होते. मंडळी, समोर बघताय तुम्ही हे मोठे पाण्याचे टाके आहेत. काही वर्षापूर्वी हे ओपन होते, पण आता त्यांनी पूर्ण कव्हर केलं आहे जाळीच्या साहाय्याने.
तर फ्रेंड्स, आता आपण सर्वप्रथम जाणार आहोत इथे शिवाई मंदिर आणि शिवनेरी लेणीच्या इथे. तर आता आपण ह्या रूटने जातोय, तिथे ते दोन ठिकाणं आहेत. आणि ह्या एक सांगायचं म्हणजे ना, ह्या किल्ल्यावरती तुम्हाला कुठेही घाण दिसणार नाही. म्हणजे प्लास्टिकच्या बॉटल म्हणा किंवा खाण्याचे रॅपर्स म्हणा, कुठे नाही. जिथे जिथे ना अशा प्रत्येक ठिकाणी ना डस्टबिन अवेलेबल आहेत. आणि एवढा स्वच्छ हा किल्ला ठेवला ना की इथे म्हणजे पर्यटन पण एवढे येतात की एवढे येऊन सुद्धा इथे कधीच तुम्हाला इथे घाण दिसणार नाही या किल्ल्यावरती.
मंडळी, अशी स्वच्छता प्रत्येक किल्ल्यावर ठेवली पाहिजे आणि प्रत्येक किल्ल्याचे पावित्र्य हे आपण राखलेच पाहिजे.
तर फ्रेंड्स, आता हे वरती बघता हे शिवाई मंदिर आहे आणि तिथेच बाजूला शिवनेरी केव आहे. चला बघूया आपण. फ्रेंड्स, आता इथे उभे आहोत आहे मेणा दरवाजा आणि अजून एक दरवाजा आपल्याला पुढे लागेल. मेणा दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर आणखीन एक दरवाजा आहे आणि तिथून आतमध्ये गेल्यानंतर आपण डायरेक्ट वरती टॉपला पोहोचणार. आणि मेणा दरवाजाच्या इथून पुढे आल्यानंतर आहे कुलूप दरवाजा. ह्या सगळ्या इथे ना बघाल तर ह्या दरवाजांची तटबंदी जी आहे ना ती अजूनही तशीच आहे आणि जे दरवाजे आहेत ना मजबूत पूर्वी जसे आहेत तसेच आहेत, फक्त थोडंसं या लोकांनी ते कलर वगैरे थोडंसं केलेलं आहे का ते गंजू नये म्हणून. पण बघाल ना, हे बघू शकता तुम्ही, पूर्ण लाकूड, लोखंड पूर्ण तटबंदी. तर फ्रेंड्स, आता मी इथे उभी आहे ना, हा आहे मेन दरवाजाच्या इथून आपण आलो आहोत कुलूप दरवाजाच्या इथे, म्हणजे हा आहे कुलूप दरवाजा आणि कुलूप दरवाजाची ही तटबंदी अजूनही तशीच आहे. ऍक्च्युली या किल्ल्यावरती बघण्यासारखं खूप आहे. इथे जास्तीत जास्त पर्यटन येतात आणि स्कूलच्या पिकनिक ह्या खूप असतात, का तर ह्या इतिहासामध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख आहे, त्यामुळे स्कूल पिकनिकमध्ये मुलांना दाखवण्यासाठी इथे घेऊन येतात. तर मंडळी, आता आपण आलोय शिवनेरी किल्ल्यावरतील अंबरखान्यामध्ये. अंबरखाना म्हटलं की धान्य कोटा, म्हणजे इथे धान्य साठवून ठेवलं जायचं. आणि हा बघाल तर हा केवढा मोठा एरिया आहे हा धान्य कोट्याचा. आणि हा आहे ना 15 ते 16व्या शतकामध्येच बांधलेला आहे. आणि ह्याचं बांधकाम तुम्ही बघाल ना अगदी बारीक नजरेने पूर्ण दगडाचं असं आहे, म्हणजे अजूनही ते पूर्ण अस्तित्वात आहे. तर मंडळी, आता आपण अंबरखान्यामधून आता जिथे शिवाजी छत्रपती महाराजांचा जन्म झाला तिथे आपण त्या जागी आता आपण जाणार आहोत. तर आता हा रस्ता जो जातोय तो त्या दिशेने जातो. आणि तुम्हाला इथे ना ही जी बाजूला झाडं आहेत ना, इथे प्रत्येक झाडावरती ना असं नाव लिहिलंय, ज्या झाडाचं नाव प्रत्येक पाटी लिहिलेली येते.
आणि जिथे जिथे पाण्याची सोय केली.
पडून जाशील त्याच्यात.
ऍक्च्युली ह्या मेन तुम्हाला सांगायचं राहिलं की वरती खाली तुम्हाला बेसला ना कुठेच पाणी विक्री नाहीये, तर वरती इथे पाणी अवेलेबल आहे, त्यामुळे त्यांनी बंदी केली. तर मंडळी, ही आहे कमानी मशीद आणि ही इसवी सन 1616 ते 17 मध्ये निजामशाहीच्या काळामध्ये बांधलेली आहे. तर मंडळी, आता हे आजूबाजूला बघताना हे वाड्याचे अवशेष आहेत, आता ते उद्ध्वस्त झाले आहेत. आणि समोर इमारत बघता हे आपल्या लाडके छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान. तर मंडळी, आता आपण जन्मस्थानाच्या इथे आहोत आणि इथे बघाल ना तुम्ही, हा आतलाच भाग आहे. अजूनही चौतारे तसेच आहेत बघायला गेलं तर, फक्त ह्या भिंती आहेत ना त्याच पडलेल्या आहेत. जर या अशाच उभ्या केल्या तर पूर्ण राजवाडाच इथे तयार होईल. आणि इथे आम्ही उभे आहोत पण आम्हाला समोर असं दिसतंय की म्हणजे नजरेस असं येतं की हे जर पूर्ण असं व्यवस्थित जर बांधकाम झालं तर पूर्ण राजवाड्यासारखंच दिसेल.
मंडळी, शिवनेरी किल्ल्यावरती आपले लाडके श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता आणि हा तुम्ही बघताय हा आहे आपल्या लाडक्या महाराजांचा पाळणा आणि त्यांची मूर्ती सुद्धा इथे आपल्याला बघायला मिळते. 19 फेब्रुवारी 1630 रोजी आपल्या लाडक्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि या दिवशी या किल्ल्यावरती शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी असते. मंडळी, हे समोर बघताय आहे बदानी पाण्याचे टाके. हे पाणी साठवण्यासाठी घडीव दगडाचे टाके बनवले होते. जमा झालेल्या पाण्याची पातळी तपासण्यासाठी मध्यभागी एक स्तंभ असून त्यात छिद्र केली आहेत. टाक्यामध्ये उत्तरेकडे दोन कमानी सुद्धा आपल्याला बघायला मिळतात.
मंडळी, हे समोर बघता ही आहे मासाहेब आणि बाल शिवाजींची मूर्ती. शिवनेरी किल्ल्यावर भेट देणाऱ्या प्रत्येक व्यक्ती इथे येऊन या ठिकाणी आदरांजली वाहतात आणि आशीर्वाद घेतात. तर मंडळी, कसा वाटला शिवनेरी किल्ला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला ज्या पद्धतीमध्ये माहिती देण्यात आली त्या पद्धतीमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.